हजारमाची मैदानाचा टॉप गट सुटला. या गटामध्ये आपला रोमन दादा पुसेगाव हिंदकेसरी, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकर रोमन, ज्याचा करार आता दादा सरकार यांनी केला आहे, विरुद्ध छोटा बकासूर ही आपल्याला गटाला लढत बघायला भेटली. बघताय टॉप अशी लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती बाजी कुणी मारली? छोटा बकासूरसुद्धा जबरदस्त पडला तिकडे, रोमनसुद्धा जबरदस्त पडला. रोमनचा पायरा होता राजा आणि छोटा बकासूरसोबत मला वाटतं होतं सोन्या. टॉपची लढत झाली. या लढतीमध्ये कोणी बाजी मारली? तर मित्रांनो, सुट्टीपासून निकालापर्यंत संपूर्ण बाजू बघून निकाल दिला तो दोन्ही नंदींना मित्रांनो सामना निकाल दिला आणि दोन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. टॉपचं मैदान आहे हजारमाची मैदान आणि या मैदानामध्ये या गाडीने मित्रांनो सामना निकाल घेतला आहे. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशा टॉपचे अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.